नमस्कार मित्र आणि मैत्रिणींनो, आज मी तुम्हाला शुक्रवारची वैभवलक्ष्मीची कहाणी सांगत आहे. वैभवलक्ष्मी व्रत कथा ही एक अत्यंत पवित्र आणि श्रद्धेने पार पाडली जाणारी व्रतकथा आहे. ही व्रतकथा लक्ष्मी देवीच्या वैभव स्वरूपाची माहिती सांगते, महती सांगते. ही कथा विशेष स्त्रिया पण आता पुरुषही भक्तिभावाने करतात आणि ती शुक्रवारीच केली जाते. वैभवलक्ष्मीची कथा. एकदा एक शहरात विनम्र मध्यमवर्गीय घरातील सौ सावित्राबाई राहत होत्या. त्यांच्या घरात सध्या आर्थिक अडचणी चालू होत्या. तिचं घर, नवरा, मुले सर्वजण शांत, धार्मिक होते, पण संकटे काही केल्या सुटत नव्हते. एकदा शुक्रवारी सकाळी तिची शेजारीण सौ रुक्मिणीबाई अत्यंत सुंदर वस्त्रात आनंदी चेहऱ्याने तयार होऊन बाहेर निघत होत्या. सावित्रीबाईंनी विचारले, ताई, कुठे चालले आहात? रुक्मिणीबाई म्हणाले, आज माझं वैभव लक्ष्मीचे व्रत आहे. मी मंदिरात व्रतपूजेसाठी चालले आहे. मी हे व्रत मागील अकरा आठवड्यापासून करत आहे. व्रत करताना देवीची पूजा करून एक वेळ अन्न घेतले जाते आणि त्या दिवसा मनापासून प्रार्थना केली जाते. देवीला प्रसाद, सुवासिक फुले, लाडू वाहिले जातात. रात्री व्रत कथा ऐकून दुसऱ्या दिवशी उघडावे लागते. देवी लक्ष्मी वैभव, धन, सुख, शांती आणि समृद्धी देते. आणि महत्त्वाचे म्हणजे ते व्रत दुसऱ्याला सांगणं आणि त्यालाही व्रतासाठी प्रोत्साहन करणं हे अत्यावश्यक असतं. सावित्रीबाईंनी ही भक्तिभावाने व्रत सुरू केले. त्यांनी अकरा शुक्रवार व्रत केले. तिच्या घरात शांती, सुख, पैसा, समाधान यांची वृद्धी झाली. तिचा मुलगा नोकरीला लागला. नवऱ्याचा व्यवसाय चालायला लागला. अकराव्या शुक्रवारी तिने एक छोटा सा साखर लाडूची पुडी आणि वैभव लक्ष्मी व्रत पुस्तक आपल्या नात्यातील सु सुनेला दिले. सुनबाईंनीही ते व्रत भक्तिभावाने केले. व्रताची गूढ गूढता. ही देवी फक्त धनसंपत्ती नाही, तर शांती, समाधान, सात्विकता, संयम, कर्तव्य भावना याचे प्रतीक आहे. व्रतामध्ये निस्वार्थी भावना आणि सेवा महत्त्वाची आहे. जो मनुष्य श्रद्धेने, भक्तीने माझे व्रत करील त्याचे जीवन मी धन्य करेन. पण जे व्रत केल्यानंतर इतरांना शेअर करत नाही त्याचे व्रत अपूर्ण राहील. वैभव लक्ष्मीचे व्रता नियम. फक्त शुक्रवारी हे व्रत केले जाते. हे व्रत करणारी व्यक्ती त्या दिवशी सात्विक अन्न घ्यावे आणि शक्यतो एक वेळेस जेवावे. देवीचे लक्ष्मीची प्रतिमा, फुलं, पांढरे कपडे, तांदूळ, लाडू याचा नैवेद्य दाखवायचा. संध्याकाळी किंवा रात्री जेवणाची आरती, व्रत कथा वाचावी, ऐकावी. व्रत पूर्णपणे झाल्यावर साखर, लाडू, पुस्तके दुसऱ्यांना द्यावे. हेच प्रसारण आहे. वैभव लक्ष्मीचे व्रत म्हणजे केवळ श्रीमंतांसाठी नव्हे, तर एक आध्यात्मिक शुद्धीकरण आहे. ही कथा शक्यतो ही कथा शिकवते की श्रद्धा, संयम, निस्वार्थी सेवेने देवी प्रसन्न होते आणि जीवनात वैभव आणते. तुला हवी असल्यास मी माझी कहाणी कशी वाटली ते सांगा. आणि व्हिडिओ आवडला असला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि कहाणी आवडत असली तर माझ्या कमेंटमध्ये सांगा. मी तुम्हाला आता सावित्रीबाईच्या सुनेची म्हणजेच सरस्वतीची कहाणी सांगते. एका गावात सरस्वती नावाची गरीब स्त्री राहत होती. तिचा नवरा मोलमजुरी करत असे, पण त्यामुळे घरात अन्नाचाही भ्रांत अस अस भ्रांत असे. त्यांना एक लहान मुलगी होती. घरात सदा तणाव, भांडणं आणि अशांतता असे. अचानक एक दिवस बदल झाला. एक दिवस ती बाजारात भाजी घ्यायला गेली तेव्हा तेथे एक बाईने तिला विचारलं, बाई, तुम्ही इत इत इतकी चिंतेत दिसत का? अडचण आहे का काही? सरस्वती सरस्वतीने सगळं सांगितले. त्या बाईने हसून सांगितले, माझ्या आयुष्यात सुद्धा असंच होतं, पण मी वैभव लक्ष्मी वैभवलक्ष्मी देवीच्या व्रतामुळे माझे जीवन बदललं. तू हे व्रत तू ही हे व्रत कर, सगळं ठीक होईल. तिने सरस्वतीला लक्ष्मी व्रताचं पुस्तक आणि थोडे लाडू दिले आणि सरस्वतीने घरात जाऊन देवीची एक छोटीशी प्रतिमा ठेवली. शुक्रवारी तिने मनापासून व्रत केले. तिने संध्याकाळी एक छोटीशी पंती लावली, लाडू नैवेद्य दिला आणि व्रतकथा ऐकली. आणि दुसऱ्याच आठवड्यात तिच्या नवऱ्याला एक नवीन ठिकाणी नोकरी लागली. मुली मुलीच्या अभ्यासात लक्ष लागायला लागले. घरात शांतता, समाधान यायला लागले. शुक्रवारी व्रत पूर्ण केल्या केल्यावर तिने एक छोटी लाडूची पुडी व पुस्तक आपल्या शेजारने बाईला दिले. आणखी एक अनुभव श्रीमंत बस.